नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. पुणे परिसरामध्ये औद्योगिक क्षेत्रात जी दादागिरी आहे त्याच्यामुळं कंपन्या कसा पळ काढतायत आणि ही जर दादागिरी थांबली नाही तर विकास होऊ शकत नाही, असं जे वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये रोहित पवार यांनी आवाज उठवलेला आहे. ह्याच्यातली राजकीय मारामारी आपण बाजूला ठेवतो. सत्तेवरती कोणी असो आणि विरोधामध्ये कोणी असो, कालपर्यंत रोहित पवार स्वतः सत्ताधाऱ्यांचा एक भाग होते, तेव्हा त्यांची वक्तव्य काय होती आणि आज विरोधात बसल्यावरती काय आहेत आपण तपासून पहा. पुणे आणि त्या परिसरामध्ये जमिनी आणि त्या सगळ्याशी पवार कुटुंबियांवरती जी काही लांछनं लागल्या गेलेली यापूर्वी, अगदी लवासा असो किंवा बाकीचा असो, अजित पवारही त्याच्यामध्ये आहेत, सगळे झाले त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी ह्याच्यातला जो राजकीय अँगल आहे तो थोडा वेळासाठी बाजूला ठेवतो, कारण की आता आम्ही एक भूमिका अशी मांडली की सगळेच सत्ताधारी राहिलेले आहेत. भारतामध्ये असा एकही पक्ष आता शिल्लक नाही ज्याला कधी सत्ता मिळाली नाही. प्रत्येकजण केव्हा ना केव्हा तरी कुठे ना कुठेतरी सत्तेमध्ये आहेच. देवेंद्र फडणवीस यांनी नेमका जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो जास्त महत्त्वाचा आहे आणि तो त्यांच्याही पक्षातल्या जे दादागिरी करणारे त्यांनाही लागू पडतो, दुसऱ्याही पक्षांना लागू करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याकडून ॲग्रिकल्चर जमीन उद्योगासाठी म्हणून सरकारने बेभाव एकेकाळीच खरेदी केली, त्याला बाजाराचा भाव मिळाला नाही. जसं समृद्धी महामार्गासाठी बाजारभावाप्रमाणे शेतकऱ्यांच्या जमिनीला पैसे मिळाले आणि म्हणून त्यांनी जमिनी दिल्या. पण असं ह्यापूर्वीच्या ज्या काही ॲक्विजिशन झालेल्या आहेत, लँड ॲक्विजिशन्स, कुठल्याही कामासाठी सरकारने जमिनी घेतल्या तेव्हा त्या बेभाव घेतलेल्या आहेत आणि शेड्यूल 9मध्ये हे जे शेतीविषयक कायदे टाकले त्याचा गैरफायदा घेऊन ह्या जमिनी बळजबरी घेतलेल्या आहेत एका अर्थाने, कारण की त्याच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये जाता येत नाही. सरकारला ॲग्रिकल्चरल कृषी जमीन अधिग्रहण करण्याचा पूर्ण अधिकार आहे, कुठल्याही कारणानं का असेल. म्हणून पहिला मुद्दा ह्याच्या मुळाशी देवेंद्र फडणवीसच्या वक्तव्यात जो आता समस्या निर्माण होते त्याच्या मुळाशी आहे, तो म्हणजे जमीन अधिग्रहण कायदा. कृषी जमीन अधिग्रहित करण्याच्यासाठी सरकारला त्या शेतकऱ्याची जमीन मालकाची परवानगी लागत नाही. आम्ही हे शक्तिपीठ महामार्गाच्या वेळेस सांगितलं होतं आणि आताही देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवरती हे सांगतो. म्हणजे सगळ्यात पहिली बोंब अशी आहे की जेव्हा केव्हा MIDC औद्योगिक एरियामध्ये, औद्योगिक वसाहतीमध्ये तुम्हाला जर भूखंड खरेदी करायचा असेल तर सरकारी अधिकाऱ्याचे, नोकरशहांचे, त्याच्यानंतर राजकीय नेत्यांचे पाय धरावे लागतात, हे कटू सत्य आहे. त्याच्यामुळे सगळ्यात म्हणजे सुरुवातच MIDC औद्योगिक वसाहतीमध्ये जागा मिळवण्यापासून, म्हणजे तिथूनच सरकारी हस्तक्षेपाला सुरुवात होते.
दुसरी गोष्ट, जेव्हा एखादा कारखाना मोठा होतो त्या कारखान्यामध्ये कामगार युनियन कशा लावल्या जायच्या आणि त्या कामगार युनियनच्या माध्यमातून त्या उद्योजकाला कशा पद्धतीनं हॅरॅस केलं जायचं, बदनाम केलं जायचं, त्याला त्याच्यावरती वेगवेगळ्या अटी लादल्या जायच्या आणि खंडणीखोरी व्हायची, हे सगळ्यांना माहिती. ज्या छत्रपती संभाजीनगरमधून मी हा Video करतोय त्या संभाजीनगरच्या औद्योगिक वसाहतीमध्ये 25 वर्षापूर्वी Shivsena ने काय आणि कसा धिंगाणा घातला आणि Shivsena च्या नेतृत्वाने कशी खंडणीखोरी केली हे सगळ्यांना माहिती आहे. इथली गोष्ट. आणि ह्या सगळ्यामुळं औद्योगिक विकासाला जे गालबोट लागतं ते आपल्याकडे लागलेला शाप आहे. नेहरू काळामध्ये सरकारी नोकरदारांच्या हातामध्ये ह्या सगळ्या उद्योजकांच्या नाड्या देऊन ठेवलेल्या असल्यामुळे आपल्याकडच्या उद्योगांचा विकास पुरेसा होऊ नाही शकला. जेव्हा खुलीकरणाचं धोरण आलं 90च्या नंतर, लायसन कोटा परमिट राजमधून काही प्रमाणामध्ये जेव्हा मुक्ती मिळाली तेव्हाच आपल्याला औद्योगिक विकास झालेला मोठ्या प्रमाणात दिसून येतो आहे. दुसरा जो मुद्दा आता उपस्थित होतो, पहिला मुद्दा आहे की कुठलीही जेव्हा उद्योगासाठी लागणारी जमीन जी आहे ती सरकारनं खरेदी करून दिलेली असते आणि मग ती सरकारकडून उद्योजकांना मिळत असते. ह्याच्यापेक्षा जर सरळ ज्यांच्या जमिनी आहेत त्यांच्या कंपन्या तयार करून त्या जर सरळ त्यांनी ह्या उद्योजकांना दिल्या तर त्याच्यामध्ये कदाचित जास्त पारदर्शकता येईल आणि अजून विकासाला गती मिळू शकेल. दुसरा जो मुद्दा आम्ही उपस्थित केलेला आहे तो म्हणजे लायसन कोटा परमिट राजमुळं आपल्याकडच्या उद्योगांचा गळा आवळलेला आहे. 90-91च्या नंतर ह्याच्यात थोडीशी मोकळीक जरी मिळाली तरी अजूनही पूर्णतः स्वातंत्र्य, आम्ही तर शेतकऱ्यांना स्वातंत्र्य मिळालेलं नाही हे तर म्हणतोच म्हणतो, पण उद्योजकांना सुद्धा आजही त्रास दिला जातो. ज्या पद्धतीने कराचा फास त्यांच्या गळ्याभोवती किंवा प्रणव मुखर्जी अर्थमंत्री असताना रेट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्टनी वोडाफोनवरती कसे चार्जेस लावलेले होते आणि त्याच्यावरून जो गदारोळ सगळा माजलेला होता. म्हणजे उद्योगाला पूरक असं धोरण आपल्याकडे आखलं जात नाही. कायमस्वरूपी उद्योगाच्या नावानं बोंब केली जाते. उद्योजक कसे छळतात, कामगारांना सर्वसामान्यांना कसे लुटतात हेच चित्र उभं केलं जातं. पण ह्याच उद्योजकांनी भरलेल्या करामुळे देश चालतो, याच उद्योजकांनी निर्माण केलेल्या रोजगारावरती लोक जगतात हे मात्र सांगितलं जात नाही. याच उद्योजकांमुळे प्रचंड प्रमाणामध्ये सगळ्या अर्थव्यवस्थेला गती मिळते हे मात्र सांगितलं जात नाही किंवा ह्याच्याकडे डोळेझाक केली जाते. आज देवेंद्र फडणवीस जेव्हा असं म्हणतायत की तुम्ही दादागिरी करणार असाल तर उद्योजक म्हणजे ह्या औद्योगिक ह्याच्यामध्ये दादागिरी करणार असाल तर पुण्याचा विकास शक्य नाही. केवळ पुण्याचंच नाही, केवळ Maharashtra चंच नाही, संपूर्ण भारताची ही बोंब आहे की लालफीतशाही जी आहे ती उद्योजकांवरती हावी होते. जे प्रत्यक्ष म्हणजे अमरवेल ही जी आहे ना ती दादागिरी करायला लागते झाडावरती, अशातला प्रकार आहे. हे सगळे बांडगुळे आहेत बाकीचे. म्हणजे शेतकरी जो प्रत्यक्ष संपत्तीचं निर्माण करतो, उद्योजक आणि सेवा व्यवसाय करणारे हे जे तीन घटक आहेत प्रामुख्यानं ते आपल्या GDP मधले प्रमुख आहेत. त्यांच्यामुळे देशाची अर्थव्यवस्था चालते आणि ह्याच्या जीवावर जगणारे जे पॅरासाईट आहेत ते बाकीचे सगळे, मग ते सरकार असो किंवा बाकीचे कुठले घटक असो की ह्याच्यावरती जगतात ते.
सरकारी पूर्णच्या पूर्ण नोकरशाही ही नोकर आहे, सर्वसामान्य जनतेचे मालक नाही आहेत ते. आणि हे जे सगळे राजकीय नेते आहेत ते सुद्धा जनतेचे सेवक आहेत, हे लक्षात घ्यावं त्यांनी. ते काही निर्माण करत नाहीत. जे प्रत्यक्ष मेहनत करायची आहे, शेतकऱ्याच्या शेतामध्ये एका दाण्याचे 1000 दाणे होतात, म्हणजे संपत्तीचं निर्माण फक्त आणि फक्त शेतकऱ्याकडे होतं. ह्याच्यावरती प्रक्रियेचा उद्योग कारखान्यामध्ये होतो. 1 किलो लोखंडाचं 10 किलो लोखंड बनत नाही, त्या लोखंडावरती फक्त प्रक्रिया केली जाते. जो कच्चा शेतमाल तुम्हाला मिळतो त्याच्यावर तुम्ही प्रक्रिया करून वेगवेगळे पदार्थ तयार करता, पण तुम्ही एका दाण्याचे 1000 दाणे करू शकत नाही, जे फक्त शेतीमध्ये होतात. शेतकरी हाच फक्त संपत्तीचा गुणाकार करतो. आज जी दादागिरीची भाषा विकासाला कशी बाधक आहे हे देवेंद्र फडणवीस सांगतायत, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की सगळीच्या सगळी नोकरशाही आज ते प्रत्यक्ष ह्या सगळ्या सरकारशाहीचे प्रमुख आहेत म्हणून त्यांना प्रश्न आहे हा. ही जी सगळीच्या सगळी नोकरशाही सरकारशाही जी उभी आहे ती कशाच्या जीवावरती उभी आहे? सर्वसामान्य लोक कष्ट करतात, सेवा व्यवसाय करणारे सेवा करतात, शेतकरी त्याच्याकडे पिकवतो, उद्योजक प्रक्रिया करतात, ह्या सगळ्यामुळे अर्थव्यवस्था चालते, म्हणून तुम्हाला कर मिळतो आणि म्हणून सरकार चालतं. हा जो तुम्ही नेमका मुद्दा उपस्थित केलेला आहे, पण ते आत्मपरीक्षण करून अक्षरशः सगळ्या पक्षांमध्ये हे सांगायची गरज आहे. जागोजागचे राजकीय नेते जे आहेत, ज्या पद्धतीनं त्यांनी तिथल्या जे सगळे प्रत्यक्ष संपत्तीचं निर्माण करतात आपल्या कष्टाने, आपल्या प्रतिभेने, आपल्या प्रत्यक्ष कामकाजाने, आपल्या काय म्हणता येईल बुद्धिमत्तेनं जे सगळे निर्माण करतायत, त्याच्यावरती हे आयतं बसून खाणारे लोक आहेत बाकीचे सगळे. आणि ते जर एका मर्यादेच्या पलीकडे दादागिरी करणं असेल तर हे सगळं संपून जाईल ना, नष्ट होऊन जाईल ना हे. तुम्ही खूप मोठा समृद्धी महामार्ग बांधला, ओके. त्या समृद्धी महामार्गावरून जेव्हा मी माझी गाडी घेऊन जातो आणि फास्टॅगमध्ये जेव्हा पैसे कटतात तेव्हा त्या सगळ्या याची पूर्तता होते असं म्हणता येईल. मार्ग बांधलेला आहे पण त्याच्यावर जाणारी वाहनच नाही आहेत, कारण की त्या वाहनांना त्यांना पलीकडे कुठं जायचं काही उद्देश नाही आणि त्या वाहनांना खर्च करण्यासाठी पैसा नाही आहे, तर मग ते चालावं कसं व्यवस्था सगळी? चीनमध्ये अशी शहराच्या शहरं रिकामी पडलेली आहेत. मोठे मोठे प्रकल्प उभे केले पण प्रत्यक्ष तिथं लोक राहणे, त्या लोकांचं रोजचं चलनवलन होणे, त्यांनी पैसा बाजारामध्ये खर्च करणे किंवा काम करणे, हे सगळं केलं तर त्या अर्थव्यवस्थेला गती येते. तुम्ही जो मुद्दा उपस्थित करतायत एकदम बरोबर आहे. दादागिरी केली तर केवळ विकास नाही, बाकीच्या सगळ्या गोष्टी ठप्प होऊन बसतात. एखादा प्रत्यक्ष कलाकार आहे आणि तो काहीतरी त्याची कला सादर करतोय आणि तो कोणीतरी राजकीय नेता येऊन त्याच्यावर दादागिरी करणं असेल, असा एक प्रसंग त्या चित्रपटातला आहे म्हणून सांगतो मी. कोणीही आजकाल काय झालेलं आहे माहिती आहे का, दोन घटक नको तितके जास्त प्रमाणामध्ये, एक तर राजकीय नेते आणि सरकारी नोकरशाह, हे इतके ह्यांना माज आलेला आहे असा शब्द वापरतो मी. आणि देवेंद्र फडणवीस तुम्ही हा शब्द वापरलाय म्हणून मी त्याच्या पुढचा शब्द वापरतो. तुम्ही दादागिरी म्हणलात, मी त्याच्या पलीकडे दोन माज शब्द वापरतो. आणि तो दोघांना आलेला आहे, राजकीय नेत्यांना आलेला आहे आणि सरकारी अधिकाऱ्यांना आलेला आहे.
ही जी सूज आमच्या सगळ्या व्यवस्थेला येऊन बसलेली आहे ती जाणार कधी? हे काहीच करत नाहीत आणि त्याहीपेक्षा खेल बिगाड सकने की ताकद म्हणजे हे सगळ्यावरती अडथळा कसा आणता येऊ शकेल किंवा दादागिरी करून आपला एक विशिष्ट हप्ता कसा वसूल करता येऊ शकेल, हे करताना ज्याला पुरुषार्थाचं खच्चीकरण आपण असं म्हणतो की जो काही क्रिएटिव्ह काही करू पाहत आहे त्याच्यावर तुम्ही आघात करतात, हे लक्षात घ्या. एखाद्या शेतामध्ये जेव्हा कोंब उगवू पाहत आहेत आणि त्या कोंबावरती तुम्ही कुठल्या पद्धतीचं काहीतरी दडपण आणलं म्हणा किंवा ते उकरून टाकलं तर ते उगवणार कसं? त्याला प्रतिकूल परिस्थिती जर अनुकूल परिस्थिती असेल तर तो कोंब काहीतरी धडपड करेल आणि मातीच्या वरती येईल आणि पुढं मग सगळं जे काही निर्माण व्हायचं ते निर्माण होईल. पण जर तुम्ही परिस्थिती प्रतिकूल ठेवली किंबहुना परिस्थिती अनुकूल तर नाहीच आहे, ते ठीकच आहे, पण काहीतरी अडथळा आणला, तुम्ही काही केलं नाही, आपण तो कोंब उगवतो आहे, मोठा होतो आहे, त्याच्यातून दाणे निर्माण होत आहेत, या सगळ्या मार्गामध्ये तुम्हाला अनुकूलता तर काही देता आलीच नाही, पण प्रत्यक्ष असं काही झाल्याच्या नंतर तुम्ही झडप घालून जर त्याचं लुटून घेणार असाल, ही जी लुटीची व्यवस्था तयार करण्यात आलेली आहे ही सगळी आता सरकार नावाची व्यवस्था होऊन बसलेली आहे. तुम्ही जे बोललात ते कटू सत्य बोललात, ते प्रत्यक्षामध्ये असं आहे की ही सगळी सरकारी व्यवस्था, सरकारी अधिकारी असो आणि हे सगळे राजकीय नेते असो, ह्या सगळ्यांनी मिळून सर्वसामान्य जो काही सृजनात्मक काम करणारा जो माणूस आहे, कष्ट करणारा असो, उद्योजक असो, सेवा व्यवसाय करणारा असो, शेतकरी असो, ह्या सगळ्यांच्या ह्याच्यावरती उरावरती हे जर बसले असतील तर विकास शक्य नाही. सगळ्यांनी त्याचा विचार करायची गरज आहे. एकट्या रोहित पवारांनी त्याच्यावरती विरोधी पक्षनेता म्हणून त्यांच्यावर टीका केली, स्वागत आहे, पण तुम्ही पण स्वतः सत्तेमध्ये होतात आणि तुमच्याही घराण्यानं या सगळ्या प्रदेशामध्ये ज्या पद्धतीनं दादागिरी केली हे सगळ्यांना माहिती आहे. राजकीय नेते, सरकारी नोकरदार ह्यांची जी अनावश्यक दादागिरी किंवा त्याही पलीकडे जाऊन जो शब्द मी वापरला की यांचा जो माज आहे तो जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने विकास झाला असं म्हणता येत नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.